सर, आज शिस्तपालन समितीची बैठक तुम्ही बोलवली आहे. रविकांत तुपकर आणि तुमच्यामधला रिफ्ट जो आहे तो क्लिअर कट दिसतोय आता. एकीकडे रविकांत तुपकर हे फोन बंद करून बसले, ते काही तुम्ही बोलवलेल्या बैठकीला येणार नाही. हा नेमका सगळा काय विषय आहे? त्यांनी यापूर्वी तुमच्यावर टीका केली, तुम्ही आज शिस्तपालन समितीची बैठक बोलवली. त्यांनी मी स्वाभिमानीमध्येच असं सांगायचं आणि तुमच्या कोर्टामध्ये चेंडू ठेवायचा, शेवटी तुम्हाला त्यांना काढावं लागायचं, असं हे काढावं लागेल असं एकूण चित्र दिसतंय. नेमकी आजची बैठक कशासाठी आहे? तुपकरांच्या आरोपांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आणि तुमच्या शिस्तपालन समितीची मानसिकता नेमकी काय झाली आहे? कारण तुपकर आज या समितीसमोर आलेले नाही, कुठली समिती असं त्यांनी विचारलं.
स्वाभिमानी शेतकरी संघटना आता जवळपास वीस वर्षापासून कार्यरत आहे. दोन हजार चारला याची स्थापना झाली आणि अशा प्रकारच्या ह्या सामाजिक संघटना किंवा चळवळीमध्ये काम करत असताना बऱ्याच वेळा कार्यकर्त्यांच्यामध्ये धुसफूस होणं शक्य आहे, क मतभेद होणं शक्य आहे आणि अशा प्रकारचे मतभेद झाले तर मग नेमकं त्याच्या त्याला काही व्यासपीठ म्हणजे त्याला वाट कशी मोकळी करून द्यायचं याचाच विचार करून आम्ही या संघटनेमध्ये एक शिस्तपालन समितीची निर्मिती केलेली आहे. आणि या शिस्तपालन समितीचे जे प्रमुख आहेत प्रा प्राध्यापक प्रकाश पोपळे, हे एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून म्हणजे ऐंशीच्या आधी मला वाटतं की परभणीला जे कृषी विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांचं आंदोलन झालं होतं त्यावेळेपासून ते चळवळीमध्ये कार्यरत आहेत आणि कालांतरानं त्यांनी स्वाभिमानी संघटनेचं काम केलं, संघटनेचं प्रदेशाध्यक्ष पदावर ते काम केले. अशा एका ज्येष्ठ व्यक्तीच्या नेतृत्वाखाली ही समिती काम करते आणि या समितीसमोर कुठलाही सामान्य कार्यकर्ता किंवा पदाधिकारीसुद्धा जाऊ शकतो, आपल्या व्यथा मांडू शकतो, आपलं म्हणणं मांडू शकतो, आपल्या तक तक्रारी करू शकतो. कुठल्या पदाधिकाऱ्याबद्दल, नेतृत्वाबद्दलसुद्धा तक्रारी करायची मुभा आहे आणि मग ते त्याची दखल ही समिती घेते आणि संबंधितांच्याबरोबर चर्चा करून त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो. ही अशी व्यवस्था आमच्यामध्ये तयार झालेली असताना खरं तर त्यांचे काही आक्षेप असतील, काही तक्रारी असतील, त्यांचा काही राग आहे असं ते म्हणतात, तेही माध्यमातल्या बातम्यामध्येच, म्हणजे या समितीशी त्यांनी कधीही संपर्क साधलेला नाही किंवा माझ्याशी संपर्क साधला असं म्हणतात, पण तेही काही खरं नाही. मुळात आता तर असं ते म्हणतात की माझ्याबद्दलच तक आक्षेप आहे, तर मा खुद्द सर्वोच्च नेतृत्वाबद्दल तक्रार असेल किंवा आक्षेप असेल तर त्याच्यावर सुद्धा चर्चा घडवण्याची व्यवस्था संघटनेमध्ये आहे, ती शिस्तपालन समितीमध्येच होऊ शकते. ही सगळी व्यवस्था त्यांना माहिती आहे. ते महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम केलेले आहेत. संघटनेमुळेच त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा असणारं महामंडळाचं अध्यक्षपद मिळालेलं आहे. असं असताना ही संघटनेतली ही सगळीच व्यवस्था मी काय मानत नाही किंवा मी त्याच्यासमोर जाणं जाणार नाही असं म्हणणं चुकीचं आहे. परंतु तरीसुद्धा त्यांचे जे जे आक्षेप आहेत म्हणजे माध्यमातून प्रसारित झालेली त्यांचे जे आक्षेप किंवा त्यांचं असं म्हणणं आहे की वैयक्तिक ह्या शिस्तपालन समितीच्या पदाधिकाऱ्यांच्याबरोबर माझं दूरध्वनीवरून बोलणं झालं आहे, ते बोलणं काय झालेलं आहे, या सगळ्याची दखल ह्या बैठकीमध्ये घेतली जाईल. आता सगळे जवळपास सगळे प्रस प्र पदाधिकारी हळूहळू येत आहेत. बैठकीमध्ये कुणाबरोबर त्यांची काय चर्चा झाली ही हेही ते मांडतील आणि त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेऊ काय घ्यायचा तो.
पण एकूण अशी परिस्थिती दिसते की त्यांनाही राहायचं नाहीये, पण ते त्यांच्या बाजूने त्यांना डिक्लेअर करायचं नाहीये. तू बॉ चेंडू तुमच्या कोर्टामध्ये आणलाय, तुम्ही शिस्तपालन समितीसमोर ते आज हजर राहिले नाही, त्याचा सरळ सरळ अर्थ आहे की त्यांना तुमच्यासोबत कंटिन्यू करायचं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय निर्णय घ्याल? ते आज आलेलेच नाहीयेत.
आता तीच बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेऊ काय करायला पाहिजे. ते येत नाहीत आणि समितीच्या अस्तित्वालाच येत नाही, त्याचा अर्थ समितीचं अस्तित्व न म्हणणं असा त्याचा अर्थ होतो. तर त्याबद्दल आता शिस्तपालन समितीचे अध्यक्ष अजून आलेले नाहीत, ते निर्णय घेतील किंवा त्यांच्याबरोबर सगळे पदाधिकारी चर्चा करून निर्णय घेतील.
एक अजून
म्हणजे ते तुमची हकलपट्टीची वाट बघतायत का? तुम्ही त्यांची हकलपट्टी करावी किंवा त्यांना ते डायरेक्ट बाहेर पडता येत नाही, मग अशा पद्धतीने कारवाई करण्याचा असं सगळं षडयंत्र आहे का?
आता याच्यातून काय अर्थ काढावा अजूनही मी याच्यावर स्पष्ट काही मत व्यक्त करत नाही, कारण समितीचे सगळे सभा सदस्य येऊन देत, काही लोक त्यांच्यावर व्यक्तिगत पातळीवर काही दूरध्वनीवरून चर्चा झाली असं ते म्हणतायत, असं बातम्यातूनच आम्हाला कळतं.
तुमच्याशीही ते बोललेले आहेत, तुम त्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या तुमच्यासमोर मांडल्यात असंही ते म्हणाले.
नाही, आता माझ्याबद्दलच तक्रार आहे असं कोण येईल का? मला तुमच्या तुमच्या विरोधात माझी तक्रार आहे असं कोण म्हणाल का? या उलट माझी अशी भूमिका होती की त्यांनी शिस्तपालन समितीसमोर यावं आणि समजा माझ्याबद्दलच काही आक्षेप असतील आणि माझ्यासमोर कशी तक्रार करायची असं जर त्यांना वाटत असेल तर शिस्तपालन समितीला तसं जर कळवलं असतं तर शिस्तपालन समिती मला काही काळापुरतं बैठकीतून बाजूला व्हायला सांगू शकते, तेवढे अधिकार शिस्तपालन समितीला आहे आणि मग मोकळेपणानं चर्चा झाली असती.
एक असं दिसलंय एक असं दिसलंय की जे कार्यकर्ते चळवळीतले सत्तेच्या जवळ गेले ते तुम्हाला सोडून जात आहेत. सदाभाऊ खोत याच्या आधी मंत्री झाले, राज्यमंत्री झाले, ते निघून गेले. तुपकरांनाही काही काळ महामंडळ मिळालं आणि आता थोड्या काळानंतर तेही तुमच्यापासून बाजूला जाताना दिसत आहेत. दोघांचाही रोख टीका करण्याचा किंवा आरोप करण्याचा, बाहेर जाण्याचं कारण सांगण्याचा तुम्ही होता. असं काय घडतं की पदं मिळालेल्या कार्यकर्त्यांना बाहेर जावं वाटतं तुम्हाला सोडून?
हे बघा, या चळवळीची सुरुवात केली त्यावेळेपासून आज अखेरपर्यंत जो जो नवा कार्यकर्ता माझ्या संपर्कात येतो त्याला मी नेहमी सांगत असतो की बाबा या चळवळीत येणं म्हणजे निखाऱ्यावरून चालण्यासारखं आहे. पायाला चटके येतात, पायाला फोड येतात, हाताला बऱ्याच वेळा काही लागत नाही, समाजाची उपेक्षा सहन करावी लागते, हेटाळणी सहन करावी लागते आणि ही सगळी तयारी असेल तर तुम्ही काम करा. काम करता करता तुम्हाला जर दमला दम दमल्यासारखं वाटत असेल, तुम्हाला आता बास झाला, आता आता आपलं काहीतरी बघावं असं वाटत असेल तर ह्या चळवळीला बदनाम न करता, चळवळीला नावं ठेवत न ठेवता शांतपणानं तुम्ही याच्यातून रिटायरसुद्धा होऊ शकता, ती मोकळीक दिलेली आहे. असं असताना कारण सगळेच सगळ्यांनाच अगदी निरपेक्ष वृत्तीनं काम करावं असं वाटणार नाही. काही काळानंतर ह्याचा आपल्याला काहीतरी रिटर्न्स मिळाले पाहिजेत असं वाटणं साहजिकच आहे, मानवी स्वभावधर्म आहे. परंतु कदाचित माझ्याही मनामध्ये काही काळानंतर येऊ शकतं. वीस वर्षे तरी मी अजून त्याच निग्रहानं त्या पद्धतीनं चालत आलेलो आहे. पण पुढं माझंही मन बदलणार नाही असं काही सांगता येणार नाही. परंतु मला असं वाटतं की ही चळवळ ही शेतकऱ्यांच्या गरजेची आहे, शेतकऱ्यांच्यासाठी ते त्याची नितांत आवश्यकता आहे. असं असताना मला असं वाटतं की ही चळवळ टिकवणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे.
तुमच्या भांडणामध्ये राज्य सरकारनं निर्णय घेतला आहे, शेतकऱ्यांना कॅनलद्वारे जे पाणी पुरवलं जात होतं एकशे वीस रुपये त्याचा दर होता, तो दहा पटीने वाढून बाराशे रुपये केला आहे. आता मूळ शेतकऱ्यांचे मुद्दे जे आहेत ते चळवळीच्या या अंतर्गत वादांमुळे दुर्लक्षिले राहतात का?
चळवळीमध्ये अंतर्गत वाद वगैरे काही नाही. प्रत्येक वेळी काही घटना घडल्या, काही सरकारनं निर्णय घेतला तर त्या त्यावेळी संघटना आक्षेप नोंदवत असते किंवा त्याला विरोध करत असते, त्याच्या विरोधात चळवळ उभी करत असते. विजेच्या दरवाढीचा असेल, पाण्याचा असेल, पाण्याच्या संदर्भात आक्षेप आम्ही आधीच नोंदवलेला आहे. त्याचबरोबर आता साखर कारखान्याचा सीझन जवळ येतो आहे, त्या संदर्भात आमचं नियोजन चालू आहे. एक जुलैपासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी जागृती अभियान सुरू केलेलं आहे. गावागावामध्ये जाऊन आम्ही त्या अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अडचणी समजावून घेणं, त्या प्रश्नावर आवाज उठवणं हे काम संपूर्ण राज्यामध्ये चालू आहे. दोनच दिवसापूर्वी मी धाराशिव जिल्ह्यामध्ये जाऊन आलो, त्याच्या आधी बुलढाणा जिल्ह्यामध्ये जाऊन आलो. माझे सगळीकडे दौरे चालू आहेत, पदाधिकाऱ्यांचे सगळे दौरे चालू आहेत आणि त्यामुळं दुर्लक्ष व्हायचा काय प्रश्न नाही आहे.
पाणीपट्टीबाबत काय करणार स्पेसिफिक? दहा पट
ना विरोध करणार आम्ही त्याला, कारण पाणी पट्टी वाढवायला सरकारनं असा काय केलं आहे म्हणून पाणी वाढवून पाणीपट्टी द्यावी. सरकार एकतर जे बंधारे आहेत, जे धरणं आहेत, त्यासा त्याच्यासाठी केलेला खर्च आणि त्यातून जे मिळालेलं उत्पन्न आहे पाणी विकून, त्याचा पहिल्यांदा लेखाजोखा सरकारनं मांडावा. आता त्यांनी नेमलेल्या सरकारी कर्मचारी जे आहेत पांढरे हत्ती, त्यांना पोसण्यासाठी त्यांच्या पगारासाठी आम्ही पैसे देणार नाही, परंतु जर आम्ही पाणीपट्टीच्या रूपामध्ये जेवढे पैसे दिले त्याहून अधिक पै खर्चाहून अधिक पैसे दिले असतील तर आमच्याकडं पाण्याचं पैसे मागण्याचा सरकारला अधिकारच काय? सरकारने याचाही हिशेब दिला पाहिजे की या जलाशयातून जी वीज निर्मिती झाली त्या वीज निर्मितीचे पैसे किती जमले आणि महावितरणकडं महानिर्मितीकडं वीज निर्मिती करण्याची क्षमता असताना, भांडवल असताना खाजगी कंपन्यांना, विशेषतः राजकीय नेत्यांच्याच मालकीच्या असणाऱ्या ज्या खाजगी कंपन्या आहेत त्यांना जलविद्युत जलाशयामध्ये जलविद्युत निर्मिती करण्याचं प्र परवान्या का दिले याचं पहिल्यांदा उत्तर द्यावं. आम्ही पाणीपट्टी द्यायला तयार आहोत.
अलीकडच्या काळामध्ये रविकांत तुपकर आणि माझा असा काही संवाद झालेला नाही आहे किंवा आम्ही अलीकडं भेटलेलोही नाही आहे. त्यांच्या बा भूमिकेबाबत जी काय माहिती समोर आली ती आपल्या माध्यमातूनच माझ्यासमोरही आलेली आहे. रविकांत तुपकर हा एक चळवळीतला धडाडीचा कार्यकर्ता आहे. रक्ताचं पाणी करून शेतकऱ्याची चळवळ ही शेतकऱ्याच्या बांधावरती महाराष्ट्रभर घेऊन जाण्याचे मोठं काम रविकांत तुपकर यांनी केलं. तसं चळवळीमधल्या अनेक सहकाऱ्यांनी खऱ्या अर्थानं हे चळवळ वाढवण्यासाठी तुरुंगाच्या वाऱ्या केलेल्या आहेत. आणि आज मी आपल्या माध्यमातूनच बघितलं की त्यांच्यावरती काहीतरी शिस्तभंग समितीची नोटीस त्यांना गेलेली आहे. नेमका या शिस्तभंग समितीचा जन्म हा दुसऱ्यांदा झालेला आहे. पहिल्यांदा माझ्यावर कारवाई करायच्या वेळी एकदा जन्म झाला आणि त्याच्यानंतर ही शिस्तभंग समिती म्हातारी झाली आणि मातीत गेली आणि त्याच्यानंतर आता हे नव्यानं लेकरू जन्माला आलेलं आहे. आणि हे नव्यानं जन्माला आलेलं लेकरू हे त्याचं गोंडस नाव शिस्तभंग समिती, तर मला वाटतं हे बेशिस्त समिती आहे, ही काही शिस्तभंग समिती नाही आहे. आणि रविकांत तुपकरवरती कोणत्याही प्रकारची कारवाई ही बेशिस्त समिती करू शकत नाही, कारण डोळ्यासमोर लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि अशा काळामध्ये एखादा सैनिक, रणांगणावरचा सैनिक, त्याला पराभव करणं निवडणुकीच्या तोंडावर फारसं सोपं नसतं. ते हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील बहुजन समाजानं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की ही समिती रविकांत तुपकराचं काही करू शकणार नाही. तो मी नव्हेच अशा पद्धतीनं एक नाटकाचा प्रयोग संपन्न होईल याच्या पलीकडे या समितीचं काही काम असणार नाही. आणि म्हणून मला वाटतं की हा काही रविकांत तुपकर एकटा बळी घेतला गेलेला कार्यकर्ता असं नाही, की या चळवळीमध्ये ज्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी केलं, अगदी रघुनाथ दादा पाटलांच्यापासून उल्हास पाटलांच्यापर्यंत पंजाबराव पाटील, पी जी पाटील असे अनेक, शिवाजी माने असे अनेक नावं घेता येतील की त्यांचं बळी गेलेले आहेत. फक्त बिचाऱ्यांचं त्यांचं नाव, त्यांचं कार्यक्षेत्र मर्यादित होतं म्हणून ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात समजलं नाही. आणि म्हणून मला वाटतं हे काहीतरी नव्यानं घडायला लागले अशातलं अजिबात नाही. कारण नेतृत्वामध्ये असं गुण असलं पाहिजे की माझी लेकरं जर उंच उंच भरारी घ्यायला लागली तर त्याचा मला सार्थ अभिमान आहे. हे दातृत्व असायला पाहिजे, हे मोठंपण असायला पाहिजे. परंतु नेतृत्व ज्यावेळी भस्मासुराच्या रूपामध्ये अवतरतं त्यावेळी राबणाऱ्या कार्यकर्त्याची, प्रामाणिक कार्यकर्त्याची राख रांगोळी होत असते, हे मी अनुभवलेलं आहे.
तुम्ही तुपकरांना निमंत्रण देणार का?
आज रवी तुपकर अनुभवत आहे.
तुम्ही रविकांत तुपकरांना रयत क्रांती संघटनेमध्ये येण्याचं निमंत्रण देणार का?
रविकांत तुपकर एकदा माझ्याबरोबर आलेले होते, नंतर ते परत गेले. मला काही दुःख वाटलं नाही. शेवटी चळवळीतला कार्यकर्ता आहे, त्याचं मन जिथं लागेल तिथं तो काम करेल. आजही माझी भूमिका तीच आहे, फक्त मी एवढा सल्ला देऊ शकतो, कारण शेवटी रविकांत तुपकर हा आता पोख्त कार्यकर्ता आहे. त्याला मी एवढं सांगेन की तू इंडियाच्या बाजूनं उभा राहू नकोस, तू भारताच्या बाजूनं उभा राहा. कारण या देशामध्ये आता दोन प्रवाह सुरू होत आहेत, एक इंडिया काँग्रेस प्रणित प्रवाह आणि दुसरा भारताचा प प्रवाह. आणि रविकांत तुपकरनं भारताबरोबर राहावं, कारण भारतामध्ये राबणारी माणसं राहत आहेत. इंडियामध्ये सगळ्या लुटणाऱ्या व्यवस्था त्या ठिकाणी काम करत आहेत आणि म्हणून मला वाटतं की त्यांनी भारताबरोबर राहावं.
राजू.